नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही सगळे म्हणतात तुझी मम्मी तू आल्यावर पाणी देत नाही, काय करीत नाही, पाणी तसं दिलं नाही आणखी. तर आज मी माझ्या मम्मीसाठी काय करायले तुम्ही बघा.
काय नाही करायला लागली तुला, मला साड्याचा ढिगारा घालायला लावलास आणि म्हणलं बाई माझं लय डोकं उठलंय, तिथून पुढं तुला चहाचं सुधारलंय. मला फोन केला कुठं शिकाली, म्हणलं बाई तुझ्याकडे यायला लागली, साप निघलाय म्हणून सगळं कपाट खाली पाडून ठेवलं.
आता तू काय कर निवांत सा
आता ह्या घड्या घातल्याशिवाय मला जाणं होत नाही आणि म्हणून म्हणलं माझं डोकं दुखायला लागलंय, चहा कर. आणि काय करीत नाहीस.
तर तर बघा तुम्ही म्हणतात की काही करीत नाही काही करीत नाही, तर मी माझ्या आईसाठी आज स्पेशल चहा करायला लागले. इकडं टाकली पत्ती. तुम्ही म्हणतात तसं कमेंटमध्ये, म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं. तर बघा मी माझ्या आईसाठी चहा करायला लागले. थांब एक मिनिट आले. आता ह्याच्यात अद्रक टाकते. कशावरलं म्हणली ब्लाऊज? ती साडीच मला आठवत नाही कशाची आणि कवाची.
ही साडी तुला काहीतरी ऍडव्हटाईजला आलेली दिसते.
हो, ती ॲडव्हर्टाईज बी काढायची राहिली तिच्यावरची.
हा, ती अशी साडी कोणची घेतलीस माझ्या परत परत ऍडव्हटाईजची साडी ही बिचारीने साडी दिली कोणच्या काय की, आणि तुला म्हणून म्हणून काटाळून गेली असं.
हा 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 ॲडव्हर्टाईज नाही नाही त्यांनी दोन दिल्या होत्या, एकीवरची काढली आणि एकीवरची गॅपनी काढायची होती, तर मी विसरून गेले.
हा, हिचा हे पदर दो त्या साडीचा हे पदर नाही का सारखाच,
आता असले ब्लाऊज ती काय कर वरी ठेवून राहणार मी तिथे एके दिवशी प्रमोशन काढावं लागेल, करावं लागेल.
पण तिचं झंपर झंपर दुसरं एखादं मॅचिंग होत असलं तर शिवून काढावं, पिको करून आणा.
हम्म
चांगली साडी बाई, कुठं जायला यायला लग्नाच्या कार्यक्रमाला ह्याला किती मस्त साडी
हम्म
दिली पिकोला ना ह्याला झंपर
ब्लाऊज पीस ब्लाऊज शिव काय तू शिव ब्लाऊज, मला येते तुझं.
तिच्यावरचा पण
हा तुझं ब्लाऊज येतंय मग मला मला व्हिडिओ पुरती मी अशी बी साडी नाही घालीत.
लांब ह्याचा आहे
लांब भयात आहे का
आपल्या मनावर असतो. जम्पर पीस कोणचा आहे तिचा
ते बी नाही माहिती. ते बघितली मीच, ती ओपन करून बघितली होती तशीच ठेवली होती. तर हे सगळा राडा निघलाय कारण आमच्या बाथरूम मध्ये आज निघलाय साप साप साप, त्याच्यामुळं सगळं ठेवायचं.
बाई? कुठं सापाचा सापाची कुणी त्यो दहा मजल्यावर जातो.
आम्ही सेकंड फ्लोअरला आहेत, फर्स्ट फ्लोअरला पण नाही तरी.
मी एक बाई आहे तिची व्हिडिओ बघत आहे त्या पुरीचे, दहा दहा मजल्यावर लिफ्टने जातीन ती साप पकडी ती, मी एक बी सोडित नाही तिचा.
आणि ते दहा मजल्यावर कसं जात असं सांग.
हा, त्यो ह्यो असतो कवड्या साप, त्यो पालीच्या स्वदावर कुठं बी येऊन होतो वरी, पण माणसाला काही धोका नसतो त्याच्यापासून. फक्त इशारी साप त्या
हम्म शिवाज गपणार आहे तू, तसाच करतोच बघ.
आपल्याला भी वाटतं पण शिव ठोना बरं
ओ त्या पोराकून घ्यावं ती पेटी.
घड्या निसटते काय
हम्म घड्या राहू दे, मी काय करते मला आता काय आज असं बी असं रानात नाही येणार व्हिडिओ काढायला, पावसान सगळ्या चिकुल्या. आता मला रात्री दहा वाजता काय काम आहे, झोपूस हे करते, कपडे धुते आणि भांडे घास, तिकडं जायचं.
अजून कपडे धुवायचे राहिले
मशीन लावली, पाणी चेंज करायचं राहिलं. ती वरी ती वरीच राहू दे साडी, तिचं करावं लागेल.
कशा ह्याच्यावर तिथं मला वाटतं ती बसतंय काही झिंपर पीसच कोणचा मिळणार
कोणतं? हिरव्या कलरचं आहे वाटतं.
काढून ठेवलाय का?
नाही काढला. ते दिसतंय ना त्या पदराच्या तिथं, जे पदर हिरवा आहे.
मग ह्याच्यावर तुझं दुसरं एक नाही का ती अं, लाल साडी असले असलं असलं झिंपरण काठ ती ते
कोणतं? ते ही ही ह्या साडीवर तर बसल ना त्या खालच्या हिरव्या.
नाही, असली साडी आहे ना तुला एक, मग तुला दाखवते.
काय का मला लक्षातच नाही रानात असं.
इथं हे रानात आहे ती वाटतं.
ही ही हे का हे?
ठीक आहे. हो, नाही, महागल ती नव्हतीस होय तो रानात फोटो काढलेस. आता सध्याला हाय एक फोटो कशाला तरी तुझा.
काय केलं?
ती बी ती ऍडव्हर्टाईजची साडी आहे.
हो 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 ती हा हाय हाय बसतंय त्याच्यावर, ते घालूनच काढावं लागल.
ती ती झिंपर बसते हिच्यावर. हो.